हे बघा, चंद्रभागेमध्ये दिवे सोडले जातात.
लवकर लग्न होऊ दे देवा महाराजा, लवकर लग्न होऊ दे रे.
नमस्कार मंडळी, मी अमित रासम maadhyamyt या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. तर मी आणि आमचा परिवार आणि आमच्या इथली तमाम रहिवासी आम्ही चाललो आहोत देवदर्शनाला. तर ह्या देवदर्शनाचा एक दिवस आणि 2 रात्रीचा प्रवास आहे आणि आपण आता देवदर्शनाला कुठे कुठे जाणार आहोत हे तुम्हाला कळेलच.
हाय परी, ए परी,
चला चला, सीट नंबर, नाव, आपलं नाव.
ए दीदी गेली का वरती परी?
तर आता आपली देवदर्शनाला निघणारी बस आता या ठिकाणी आलेली आहे आणि आपण अचानक मित्रमंडळ, जे आमच्या इकडचं मंडळ आहे अचानक मित्रमंडळ, यांनी ही बस ठेवली आहे यंदा लोकांच्या देवदर्शनासाठी आणि लोकांच्या आग्रहास्तव. आता आमचं devdarshan आजपासून चालू होणार आहे. एक दिवस 2 रात्रीचा हा प्रवास असणार आहे. तर आता आपला प्रवास आता चालू होणार आहे. तर महेंद्र, आता आपला पहिलं आपण पहिलं कुठे जाणार आहे?
जसं आता वार्षिक धार्मिक यात्रा काढलेली आहे दरवर्षाप्रमाणे आपण शिर्डीला जातो, पण यावर्षी नवीन काय करण्यासाठी आपण यावर्षी प्रथम आपण तुळजापूरला जाणार आहे. तुळजापूरवरून आपण थेट गाणगापूर, गाणगापूरनंतर अक्कलकोट, अक्कलकोटला रात्रीचा स्टे असणार आहे. नंतर दुसऱ्या दिवशी pandharpur असेल, गोंदवले असेल आणि पुसेगाव, तिथे करून आपली सांगता इथे पुन्हा याच रस्त्यावर होईल.
म्हणजे असा हा एकंदरीत आपला प्रोग्राम आहे. प्रत्येक ठिकाणाचा वेगवेगळा व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर नक्कीच लाईक करा आणि बाकीचं शेअर करायचं तुम्हाला माहीतच आहे. तर भेटूया प्रवासामध्ये आता, चला.
त्यांना संकेतला संकेत.
हा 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 चला, गाडी थांबली आता चाय नाश्त्यासाठी. ते नाश्त्यासाठी चणे घेतलेत चाय बरोबर. <laughs> चाय बरोबर चणे घेतलेत.
चहा
आज सकाळचे 7 वाजलेत आणि आता आम्ही पंढरपुरात पोहोचलो. मुंबईपेक्षा इकडे भरपूर गारठ आहे, अगदी तोंडातनं वाफा येतात. मंडळी, पंढरपूरला जर आलात आणि जर तुम्हाला आंघोळी विंघोळीसाठी जर जागा हवी असेल किंवा राहण्यासाठी जागा हवी असेल तर हे आहे श्री बलराम महाराज वासाडे संस्थान. दादा, तुमचं नाव काय? संजय श्रीपती योगले. मला जर कॉन्टॅक्ट जर केला तर या ठिकाणी येण्यासाठी, राहण्यासाठी किंवा तर बुकिंग होऊ शकतं रूमचं. जर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर असेल तर सांगाल का? तर या भाऊंचा हे साई भोजनालय आहे आणि त्यांना जर कॉन्टॅक्ट करायचं असेल तर तुम्हाला राहण्यासाठी, खोलीसाठी, आंघोळी वगैरेसाठी तर हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. पंढरपूरला आलात नंबरवरती फोन करून त्यांच्याशी संपर्क साधू शकता. फ्रेश बीश झाला होता पंढरपुरात येऊन आणि आता आहे नाश्त्याची वेळ आणि हे इथे आपला नाश्त्याचा प्रोग्राम चालू आहे लोकांचा. आज काय काय नाश्त्यामध्ये बघा?
आमचे फोटो हे बघ, पोहे खाल्ले आणि काय नाही.
पोहे, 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 कांदा पोहे. बाळा, काय काय आणखी आयटम आहेत? पोहेच आहेत ना?
पोहे आहे, चाय आहे.
पोहे आणि गरमागरम चहा. तर मंडळी, पोहे खायला या, नाश्ता करायला या. आता आपण चाललो आहोत विठ्ठल रखुमाईच्या दर्शनासाठी. तुम्हाला दिसत असेल पहा कशी भाविकांची गर्दी आहे आणि रांगच रांग अशी लागलेली आहे दर्शनासाठी.
आपण ह्याच्यावरती पण होऊ शकतो. इथे खायला खूपच आहे. अजून एक व्हिडिओ नाही.
सुंदर सुंदर असे वाद्यवृंद आहे तिथे. तासा, विना. आजीची प्राइस काय आहे? 1500 रुपयाची. 1500 रुपये याची किंमत आहे. हा, अडीच, हे अडीच आणि हे 1500. हा वरचा ब्रिज फक्त मला वाटतं रांगेसाठी आहे.
लालबागची लाईनच नवसाची तशी.
हा, सर्व भाविक लाईनीत उभे आहेत. बघूयात आपल्याला किती वेळ लागतोय. जवळपास लाईन बघून तरी वाटतंय 1.5-2 तास जातील लाईनीत. आणि मंदिरामध्ये जाताना मोबाईल अलाउड नाही आहे, त्यामुळे तुम्हाला मंदिरातील देवाचे दर्शन घेता येणार नाही आपल्या व्हिडिओद्वारे. अरे वा, दिंड्या आहेत पंढरपुरात. विठ्ठल रखुमाईचं सुंदर असं दर्शन घेऊन झाल्यानंतर मी आलो आहे चंद्रभागेच्या किनारी.
ए दोघांचे पण
आबो आबो आयो हा याने आताच pandharpur दाखवला आईला.
अरे खाली वा.
पंढरपुरात म्हणतात आई वडिलांना स्नान घालायचं असतं चंद्रभागेमध्ये,
क्या झाली आंघोळ?
तेच हे चाललंय.
तो कधी येईल नाही येईल काय भरोसा. अरे तो बोलतोय मी आता विचारू आलो. पहिला तो बोलले की 100 रुपये, नंतर पर माणूस 100 रुपये.
40 रुपये बोलतोय.
पिंकी
हे बघा, चंद्रभागेमध्ये दिवे सोडले जातात.
ए पेरू पकडा तू. अरे आरामशीर हा. हे हवेने हवेने आला हवेने.
तुझी पूजा केली जाते दिवे
लोक इकडे.
आमच्या आईला विचारूया का सोडतात दिवे, मला तर काय आयडिया नाही.
पवित्र स्थान, तिथे गंगेची पूजा केली जाते.
गंगे म्हणजे चंद्रभागा पण ही एक गंगाच आहे आणि हे पवित्र स्थान आहे, देवस्थान आहे आणि त्याच्यामुळे या इथे दिवे सोडले जातात.
चंद्रभागेची पवित्र स्थान आहे. हा हा पूजा केली जाते, दिवे सोडले जाते.
अच्छा,
सोपा हिशेब आहे. 25 तर लहान पोरं असले, 25 जण किती झाले? 500 झाले. 10 जायला आणि 10 यायला 20, 20 जायची 20 द्या म्हणजे.
आता फोटो सेशन चालू झालंय आमच्या लोकांचं. चला आता बोटीची मजा घेऊया.
किती जण आहे बघ समीर, किती जण आहेत बघ.
चला बोटीची सफर चालू झाली आपली.
1 2 3 4 5 6. हा म्हणून अक्षय घाबरला.
आमची आई पण बसली आहे.
मी पण घाबरते.
ते गेटवेला बेल फुटवली ना गेटवे ऑफ इंडियाला.
घाबरलेस ना? खरं सांग, घाबरलेस? मग काय
घाबरल्यावर पाठ करून बसले.
आमचे भावाजी पण बसलेत. तुम्ही बोट चालवणार आहे की बसणार आहे?
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हे बोला कृष्णा, बोल ना, काय चंद्रभागेच्या एवढी आलीस लांबून.
सायली चालू कर, आपण भजन म्हणूया. चालू कर.
चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी, तो पहा विटेवरी. विठ्ठल
विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी.
दुमदुमली पांडुरंग हरी, तो पहा
दुमदुमली पंढरी विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी.
जय
लाईफ जॅकेट नाही दिले ते.
तिकडे मुंबईला जॅकेट शिवाय एंट्री नाही देत पाण्यात.
मामाचा जॅकेट हरवला.
आणि हे समोर जे दिसतंय ना मंदिर, ते आहे पुंडलिकाचं.
पुंडलिका भेटी परब्रह्मा.
पुंडलिक म्हणजे एक पांडुरंगाचा भक्त होता. पांडुरंगाचा भक्त म्हणण्यापेक्षा आई वडिलांचा भक्त होता आणि त्याच्या भेटीसाठी पांडुरंग आला आणि तो आई वडिलांची सेवा करत होता. आणि देवाला त्यावेळी त्याने थोडा वेळ थांब, मी आई वडिलांची सेवा करतोय, तर तुला उभं राहण्यासाठी मी वीट देतो.
बस बस बुडाली ती.
आणि त्या विटेवरती पांडुरंग उभा राहिला. बरोबर ना? असंच आहे ना?
बरोबर.
पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
पंढरीनाथ
बोला आपल्या माता पिता की जय.
जय. भक्त पुंडलिकासाठी विटेवरी, भक्त
पुंडलिका चाटी उभं राहिला विटेवरी, धनी मला बी दाखवाना विठुरायाची पंढरी.
धनी
संपला.
काय गो संपला?
लवकर लग्न होऊ दे देवा महाराज, लवकर लग्न होऊ दे रे.
एक छोटासा पोरगा मस्त की नाव चालवतोय.
एक वेळ पायता पंढरी, महादोष कैसे उरी, देव भक्त देखलिया.
मंडळी, आता आपण आलो ते या मंदिरामध्ये आणि हे मंदिर आहे भक्त पुंडलिकाचं.
सुंदर सुंदर अशा विठ्ठल रखुमाईच्या मूर्त्या या इथे आहेत.
हे होताना कलर केलेला आहे. साडीचा कलर, पितांबराचा कलर.
वहिनी काय घेत आहे?
हे 100ला, हे मोठी 200 मध्ये, हे मोठी पाहिजे 200 मध्ये.
अच्छा,
कलर जाणार नाही ना मामा यांचा?
नाही नाही, अहो ते दाखवलं तुम्हाला की हे कलर वताना कलर केलेला आहे.
ठीक आहे, ठीक आहे. कशी आहे ही?
साडीचा कलर आहे पितांबराचा 100 रुपये. बोला की काय घेऊ? हा, बघा.
आता आपण आलेलो आहोत तुळशीच्या माळा घ्यायला. याच्यामध्ये समजा एखादा जर कोण डुप्लिकेट विकत असेल तुळशीच्या माळा आणि खऱ्या तुळशीच्या माळा, याच्यामध्ये फरक काय असतो?
तुळशी माळामध्ये आणि डुप्लिकेट माळामध्ये हे पांढरे एकदम जास्त असतील ना, ती डुप्लिकेट असते एकदम पांढरे असते ती.
पांढरे पण पॉलिश मारून पण लाल होऊ शकते ना?
याची पॉलिश मारली किती एक नाही, ती यात्रे टायमाला असते. आता कोण ते लांब आहे
ना आता आता कसं आहे माहिती आहे, बहुतेक ठिकाणी ना असे डुप्लिकेट माळा विकल्या जातात, वेगळ्या लाकडापासून बनवल्या जातात. म्हणून तुम्हाला मी विचारतोय, कारण आम्हाला त्यातली माहिती नाही खरं सांगायचं तर.
बनवते ती विकणारे एक ती आपण ते डुप्लिकेट माळा एकच नाही, सगळ्यात तुळशी माळा तुम्ही म्हणता माहिती आहे.
नाही नाही, तुम्हाला आता तुम्ही धंदा करताय म्हटलं तर तुम्हाला जाण असणार की हो त्याची.
ही कसं असते की रोडवर जी बसलेली असते ती काय बी विकून जाते.
हां
हे जे अशी तुळस असते ही अशी लालमध्ये असते आणि जी डुप्लिकेट असते ती पूर्ण व्हाईट असते.
हां,
ओके ओके हां
पूर्ण सफेद असणार का ते?
हां, पूर्ण सफेद.
ही एक द्या ना मग बघूया.
याच्यामध्ये जाड पण येते का?
ते तुम्ही काय जाडमध्ये घेणार
ही कितीला आहे?
ही 40 रुपये. हे पेक्षा जाड आहे.
ही द्या बघू.
हे तुळशीच्या माळा घातल्यानंतर मच्छी मटण खात नाहीत ना?
आम्ही खातच नाही म्हणते मटण, दारू नाही, मटण नाही, मच्छी नाही.
हां, ह्या सगळ्या गोष्टी पाळायच्या असतात तरच तुळशीची माळ घालतात. चला, devdarshan झालं आणि आता जेवणाची व्यवस्था चालू आहे, म्हणजे थोडक्यात जेवणाची सुरुवात. आणि आपल्या दोन गाड्यांमधले सर्व लोक या इथे जेवायला बसलेत.
आता पाहूयात जेवणामध्ये आपल्याला काय काय येते. वरण भात, पापड, वांग्याची भाजी, गुलाबजाम आणि पुरी. तर मंडळी या जेवायला.
नाही भाजी खाणार.
हा एकंदरीत आपला होता पंढरपूरचा व्हिडिओ, यामध्ये आपण पंढरपूरचं दर्शन घेतलं, त्यानंतर बोटिंग केली, त्यानंतर खरेदी केली आणि आता आपण निघालो आहोत अक्कलकोटला. तर एकंदरीत आपला हा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंटमध्ये जरूर सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, ज्यामुळे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि मागील व्हिडिओ जर पाहिले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती जाऊन चेक करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रजा द्या. Take care, bye.